नमस्कार. TAIT 2025 म्हणजे TAIT 2025 शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षा 24 मे ते 5 जून या दरम्यान होणार आहे. IBPS या कंपनीद्वारे ही परीक्षा घेतली जाते. तर यामध्ये कल आणि आवड किंवा कल किंवा आवड या घटकावर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. मी या व्हिडिओमध्ये 50+ MCQ घेऊन आलो आहे. मित्रो, हा व्हिडिओ मी आता तिसऱ्यांदा शूट करतोय, त्यामुळं मला या व्हिडिओवर आपले लाईक्स हवेतच. रात्री 2 वाजेपर्यंत ही PDF तयार केली आहे आणि रेकॉर्ड करताना 2 वेळा वेगवेगळ्या नॉइजेसमुळे नीट व्हिडिओ रेकॉर्ड झाला नाही. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर चालू करूयात. पहिला प्रश्न आहे, विद्यार्थ्याचा कोणत्या क्षेत्रात कल आहे हे ओळखण्यासाठी कोणती चाचणी उपयोगी ठरते? ऑप्शन आहे, ऑप्शन ए बुद्धिमत्ता चाचणी, ऑप्शन बी व्यक्तिमत्व चाचणी, ऑप्शन सी अभिरुची चाचणी, ऑप्शन डी सामान्य ज्ञान चाचणी, ऑप्शन ई योग्यता चाचणी. आणि बरोबर उत्तर आहे अभिरुची चाचणी. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती क्रिया विद्यार्थ्याच्या सर्जनशीलतेचा कल ओळखण्यास मदत करते? ऑप्शन ए गणित सॉल्व्ह करणे, ऑप्शन बी चित्र काढणे, ऑप्शन सी शुद्ध लेखन सराव, ऑप्शन डी गाणी ऐकणे, ऑप्शन ई शब्दार्थ शोधणे. आणि बरोबर उत्तर आहे चित्र काढणे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याचा कल ओळखल्यावर शिक्षकाने काय करावे? ऑप्शन आहेत, ऑप्शन ए त्याला बरोबर बसवावे, ऑप्शन बी त्या कलानुसार अभ्यासक्रम आखावा, ऑप्शन सी तो कल बदलावा, ऑप्शन डी शिक्षण बंद करावे, ऑप्शन ई फक्त शिस्त लावावी. बरोबर उत्तर आहे त्या कलानुसार अभ्यासक्रम आखावा. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याचा वैज्ञानिक कल ओळखण्यासाठी कोणती कृती उपयुक्त आहे? ऑप्शन आहेत, ऑप्शन ए चित्रकला स्पर्धा, ऑप्शन बी विज्ञान प्रयोग प्रदर्शन, ऑप्शन सी कविता वाचन, ऑप्शन डी नाट्य स्पर्धा, ऑप्शन ई गायन स्पर्धा. आणि बरोबर उत्तर आहे विज्ञान प्रयोग प्रदर्शन.
पुढील प्रश्न आहे, कल म्हणजे नेमकं काय? ऑप्शन देण्यात आले आहेत. ऑप्शन ए क्षमता, ऑप्शन बी सवय, ऑप्शन सी आवड व आकर्षण, ऑप्शन डी बुद्धिमत्ता, ऑप्शन ई अभ्यास. आणि बरोबर उत्तर आहे आवड व आकर्षण. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याला खेळांमध्ये रस आहे याचा अर्थ तो कोणत्या प्रकारचा कल दाखवतो? ऑप्शन आहेत ऑप्शन ए बौद्धिक, ऑप्शन बी सांगीतिक, ऑप्शन सी शारीरिक, ऑप्शन डी साहित्यिक, ऑप्शन ई आध्यात्मिक. आणि बरोबर उत्तर आहे शारीरिक. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कल शोधण्याच्या दृष्टीने सर्वाधिक प्रभावी साधन कोणते आहे? ऑप्शन आहेत ऑप्शन ए परीक्षेतील गुण, ऑप्शन बी शिक्षकांचे निरीक्षण, ऑप्शन सी पालकांची मतं, ऑप्शन डी सहपाठ्याचे मत, ऑप्शन ई खेळातील सहभाग. आणि बरोबर उत्तर आहे शिक्षकांचे निरीक्षण. पुढील प्रश्न आहे, कल आणि अभिरुची यात मुख्य फरक कोणता आहे? ऑप्शन देण्यात आले आहेत. ऑप्शन ए कल बदलू शकतो, अभिरुची नाही. ऑप्शन बी अभिरुची बदलू शकते, कल नाही. ऑप्शन सी दोन्ही सारखेच असतात. ऑप्शन डी कल हा जन्मजात असतो, अभिरुची मिळवलेली असते. ऑप्शन ई यापैकी नाही. आणि बरोबर उत्तर आहे कल हा जन्मजात असतो, अभिरुची मिळवलेली असते. पुढील प्रश्न आहे, कल विकसित होण्यासाठी शिक्षकाने कोणता दृष्टिकोन ठेवावा? ऑप्शन आहेत ऑप्शन ए दडपशाही, ऑप्शन बी स्वातंत्र्य व संधी, ऑप्शन सी बंधनकारक शिस्त, ऑप्शन डी वेळेवर काम, ऑप्शन ई कठोर नियम. आणि बरोबर उत्तर आहे स्वातंत्र्य व संधी. पुढील प्रश्न आहे, कोणता विद्यार्थी साहित्यिक कल दाखवतो? ऑप्शन आहेत ऑप्शन ए जो नाटक पाहतो, ऑप्शन बी जो कविता लिहितो, ऑप्शन सी शास्त्रीय संगीत शिकतो, ऑप्शन डी जो खेळात रस घेतो, ऑप्शन ई जो गणितात निपुण आहे. आणि बरोबर उत्तर आहे जो कविता लिहितो. पुढील प्रश्न आहे, कोणता घटक विद्यार्थ्याच्या कलावर परिणाम करत नाही? ऑप्शन ए आवड, ऑप्शन बी घरातील वातावरण, ऑप्शन सी शाळेतील अनुभव, ऑप्शन डी आहार, ऑप्शन ई विद्यार्थ्याचे मार्गदर्शन. आणि बरोबर उत्तर आहे आहार.
पुढील प्रश्न आहे, कल ओळखून दिले गेलेले शिक्षण कोणत्या प्रकारचे शिक्षण ठरते? ऑप्शन आहे, ऑप्शन ए एकसंध, ऑप्शन बी यांत्रिक, ऑप्शन सी केंद्रित, ऑप्शन डी वैयक्तिक, ऑप्शन ई सामूहिक. आणि बरोबर उत्तर आहे वैयक्तिक. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता कल मानवी सेवा या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत अभियांत्रिकी, ऑप्शन बी वकील, ऑप्शन सी समाजसेवा, ऑप्शन डी कृषी, ऑप्शन ई लेखापाल. आणि बरोबर उत्तर आहे समाजसेवा. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कल मोजण्यासाठी वापरली जाणारी चाचणी कोणती आहे? ऑप्शन देण्यात आले आहेत. Option A WISC, option B Binet Simon scale, option C DBDA, option D Raven's progressive matrix, option E Stanford achievement test. आणि बरोबर उत्तर आहे DBDA आणि याचा लॉंग फॉर्म आहे Differential Aptitude and Interest Battery. पुढील प्रश्न आहे, कल ओळखताना शिक्षकाने कोणती भूमिका घ्यावी? ऑप्शन ए निरीक्षक, ऑप्शन बी आदेश देणारा, ऑप्शन सी शिक्षा करणारा, ऑप्शन डी पाठ घोकणारा, ऑप्शन ई परीक्षा घेणारा. आणि बरोबर उत्तर आहे निरीक्षक. पुढील प्रश्न आहे, कल ओळखून शिक्षण दिल्यास काय होऊ शकते? ऑप्शन आहेत, ऑप्शन ए गोंधळ वाढतो, ऑप्शन बी विद्यार्थ्याला कंटाळा येतो, ऑप्शन सी शिक्षण रुचकर होते, ऑप्शन डी शाळेचा खर्च वाढतो, ऑप्शन ई शिक्षकांवर ताण येतो. आणि बरोबर उत्तर आहे शिक्षण रुचकर होते. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा कल ओळखण्याचा सर्वात प्रभावी मार्ग कोणता आहे? ऑप्शन ए वार्षिक निकाल पाहणे, ऑप्शन बी पालकांच्या तक्रारी ऐकणे, ऑप्शन सी शैक्षणिक अहवाल व निरीक्षण, ऑप्शन डी फक्त गुणांच्या आधारे निर्णय आणि ऑप्शन ई शिक्षणाचे माध्यम बदलणे. आणि बरोबर उत्तर आहे शैक्षणिक अहवाल व निरीक्षण.
पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता कल कला वर्गात दिसू शकतो? ऑप्शन देण्यात आले आहेत. ऑप्शन ए खेळातील सहभाग, ऑप्शन बी गाण्याची आवड, ऑप्शन सी चित्र काढण्याची आवड, ऑप्शन डी प्रयोग करण्याची आवड, ऑप्शन ई गणित सोडवण्याची क्षमता. आणि बरोबर उत्तर आहे चित्र काढण्याची आवड. पुढील प्रश्न आहे, कल हा कोणत्या घटकावर आधारित असतो? ऑप्शन ए अभ्यासाच्या वेळेवर, ऑप्शन बी शिक्षकांच्या मतावर, ऑप्शन सी विद्यार्थ्याच्या आवडीवर, ऑप्शन डी पालकांच्या इच्छेवर, ऑप्शन ई परीक्षेच्या निकालावर. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याच्या आवडीवर. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याला तांत्रिक गोष्टी समजायला आवडतात याचा अर्थ तो कोणत्या कलात रस घेतो? बरोबर उत्तर आहे त्याच्या अगोदर ऑप्शन देतो, साहित्यिक, ऑप्शन बी सामाजिक, ऑप्शन सी वैज्ञानिक, ऑप्शन डी शारीरिक, ऑप्शन ई तांत्रिक. आणि बरोबर उत्तर आहे तांत्रिक. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याने स्वतःहून प्रयोगशाळेत प्रयोग करणे हे कोणत्या कलाचे लक्षण आहे? ऑप्शन आहे सामाजिक, ऑप्शन बी तांत्रिक, ऑप्शन सी वैज्ञानिक, ऑप्शन डी साहित्यिक, ऑप्शन ई सांगीतिक. आणि बरोबर उत्तर आहे वैज्ञानिक. पुढील प्रश्न आहे, कल हा मुख्यतः कोणत्या गोष्टीवर आधारित असतो? ऑप्शन देण्यात आले आहेत. ऑप्शन ए शिक्षकांचे आदेश, ऑप्शन बी सामाजिक स्तर, ऑप्शन सी अंतःप्रेरणा, ऑप्शन डी पालकांचा आग्रह, ऑप्शन ई शैक्षणिक तणाव. आणि बरोबर उत्तर आहे अंतःप्रेरणा. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता विद्यार्थी सांगीतिक कल दर्शवतो? ऑप्शन देण्यात आले आहेत, जो चित्र रंगवतो, ऑप्शन बी जो खेळ खेळतो, ऑप्शन सी जो हार्मोनियम वाजवतो, ऑप्शन डी जो गणित आवडीनं करतो, ऑप्शन ई जो विज्ञान प्रयोगात रस घेतो. आणि बरोबर उत्तर आहे जो हार्मोनियम वाजवतो. पुढील प्रश्न आहे, कलाचा विकास होण्यासाठी शिक्षकाने कोणत्या पद्धतीचा अवलंब करावा? ऑप्शन ए पाठांतर पद्धती, ऑप्शन बी शोध पद्धती, डिस्कवरी मेथड असं म्हटलं जातं, ऑप्शन सी पारंपरिक व्याख्यान पद्धती, ऑप्शन डी प्राचीन पद्धती, ऑप्शन ई लेखी चाचणी. आणि बरोबर उत्तर आहे शोध पद्धती, डिस्कवरी मेथड.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती वयाची पायरी कल ओळखण्यास सर्वात उपयुक्त मानली जाते? ऑप्शन देण्यात आले आहेत. ऑप्शन ए बाल्यावस्था, ऑप्शन बी पौगंडावस्था, ऑप्शन सी प्रौढावस्था, ऑप्शन डी वृद्धावस्था, ऑप्शन ई गर्भावस्था. आणि बरोबर उत्तर आहे पौगंडावस्था. पुढील प्रश्न आहे, कल हा घटक शिक्षण प्रक्रियेत का महत्त्वाचा असतो? ऑप्शन देण्यात आले आहेत. ऑप्शन ए वेळ घालवण्यासाठी, ऑप्शन बी शिक्षकांना सोय व्हावी म्हणून, ऑप्शन सी विद्यार्थ्याचा नैसर्गिक विकास साधण्यासाठी, ऑप्शन डी परीक्षा पास होण्यासाठी, ऑप्शन ई गुण मिळवण्यासाठी. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याचा नैसर्गिक विकास साधण्यासाठी. पुढील प्रश्न आहे, कोणता कल एखाद्याला कृषीशास्त्रात करिअर करायला प्रेरित करतो? ऑप्शन आहेत. ऑप्शन ए वैज्ञानिक, ऑप्शन बी व्यावसायिक, ऑप्शन सी नैसर्गिक, ऑप्शन डी तांत्रिक, ऑप्शन ई क्रीडा. आणि बरोबर उत्तर आहे नैसर्गिक. पुढचा प्रश्न आहे, एखादा विद्यार्थी सतत समाजकार्यात उपक्रमात सहभागी होत असेल तर तो कोणता कल दर्शवतो, दाखवतो? ऑप्शन ए क्रीडा कल, ऑप्शन बी वैज्ञानिक कल, ऑप्शन सी साहित्यिक कल, ऑप्शन डी सामाजिक कल, ऑप्शन ई सांगीतिक कल. आणि बरोबर उत्तर आहे सामाजिक कल. पुढील प्रश्न आहे, कल ओळखण्यासाठी DBDA या चाचणीत खालीलपैकी कोणता घटक समाविष्ट नाही? ऑप्शन आहेत. ऑप्शन ए अभियांत्रिकी कल, ऑप्शन बी साहित्यिक कल, ऑप्शन सी सांख्यिकीय कल, ऑप्शन डी यांत्रिक कल, ऑप्शन ई कलात्मक कल. आणि बरोबर उत्तर आहे साहित्यिक कल. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याचा कल जर ओळखला गेला नाही तर त्याचा परिणाम काय होतो? ऑप्शन ए विद्यार्थी आनंदी राहतो, ऑप्शन बी शिक्षणात प्रगती होते, ऑप्शन सी कल अधिक स्पष्ट होतो, ऑप्शन डी नैराश्य किंवा असमाधान निर्माण होऊ शकते, ऑप्शन ई तो आपोआप सुधारतो. बरोबर उत्तर आहे नैराश्य किंवा असमाधान निर्माण होऊ शकते. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या कलावर कोणत्या गोष्टीचा प्रभाव अधिक असतो?
ऑप्शन आहे, ऑप्शन ए शाळेतील शिस्त, ऑप्शन बी शिक्षकांची शैली, ऑप्शन सी अभ्यासाची आवड, ऑप्शन डी घरातील वातावरण, ऑप्शन ई शाळेतील कार्यक्रम. आणि बरोबर उत्तर आहे घरातील वातावरण. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याला चित्रकला शिकवताना शिक्षकाने त्याच्या कलाचा आदर कसा करावा? ऑप्शन आहेत, ऑप्शन ए त्याला उत्तेजन देऊन, ऑप्शन बी त्याला कठोर शिस्त लावून, ऑप्शन सी त्याला त्याच्यासारखा कल शिकवून, ऑप्शन डी त्याला इतरांचा आदर्श दाखवून, ऑप्शन ई त्याच्या चुकांना नाकारून. आणि बरोबर उत्तर आहे त्याला उत्तेजन देऊन. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याचा कल ओळखल्यानंतर शिक्षकाने कोणत्या प्रकारचे शिक्षण द्यावे? ऑप्शन आहे, ऑप्शन ए सर्व विद्यार्थ्यांसाठी समान, ऑप्शन बी विद्यार्थ्यांच्या कलावर आधारित, ऑप्शन सी कडक आणि शिस्तबद्ध, ऑप्शन डी पारंपरिक आणि रटाळ, ऑप्शन ई कोणताही विशेष बदल न करता. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याच्या कलावर आधारित. पुढील प्रश्न आहे, कल हा विविध शिक्षण क्षेत्रामध्ये कसा वापरला जातो? ऑप्शन आहेत, ऑप्शन ए विद्यार्थ्याच्या आवडीनुसार विषय निवडणे, ऑप्शन बी शिक्षकांचा निर्णय घेणे, ऑप्शन सी शाळेतील नियम आणि शिस्त ठरवणे, ऑप्शन डी विद्यार्थ्याच्या कामाच्या गतीवर निर्णय घेणे, ऑप्शन ई फक्त शालेय कामात सहाय्य करणे. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याच्या आवडीनुसार विषय निवडणे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थी जो विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयात रस घेतो त्याला कोणत्या प्रकारचा कल आहे? ऑप्शन ए साहित्यिक कल, ऑप्शन बी सामाजिक कल, ऑप्शन सी शारीरिक कल, ऑप्शन डी तांत्रिक किंवा वैज्ञानिक कल, ऑप्शन ई सांगीतिक कल. आणि बरोबर उत्तर आहे तांत्रिक किंवा वैज्ञानिक कल. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या कलावर आधारित शाळेतील कार्यक्रमाचे महत्त्व काय आहे? पुन्हा एकदा प्रश्न वाचतो, विद्यार्थ्याच्या कलावर आधारित शाळेतील कार्यक्रमाचे काय महत्त्व आहे? ऑप्शन ए विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास करणे, ऑप्शन बी शालेय अनुशासन सुधारणे, ऑप्शन सी विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळवून देणे, ऑप्शन डी शाळेची प्रतिष्ठा वाढवणे, ऑप्शन ई विद्यार्थ्याचे शालेय वेळापत्रक सुसंगत करणे. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास करणे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या कलाचा अभ्यास करताना शिक्षकाने मुख्यतः काय विचार करणे आवश्यक आहे?
ऑप्शन आहेत विद्यार्थ्याची कर्तव्य, ऑप्शन बी विद्यार्थ्याचे शाळेतील गुण, ऑप्शन सी विद्यार्थ्याची आवड आणि आकर्षण, ऑप्शन डी शिक्षकाचे शिक्षकत्व, ऑप्शन ई विद्यार्थ्याची शिस्त. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याची आवड आणि आकर्षण. पुढील प्रश्न आहे, कल हा एक स्थिर घटक आहे का? ऑप्शन ए हो, तो कायमचा असतो. ऑप्शन बी नाही, तो बदलत असतो. ऑप्शन सी हो, तो कायम स्थिर असतो. ऑप्शन डी नाही, तो जन्माचाच असतो. ऑप्शन ई हो, तो काही कालावधीत बदलत नाही. आणि बरोबर उत्तर आहे नाही, तो बदलत असतो. पुढील प्रश्न आहे, शिक्षकाच्या कलाच्या बदलाच्या दरम्यान शिक्षकांना काय भूमिका असायला हवी किंवा शिक्षकांची काय भूमिका असायला हवी? ऑप्शन आहेत विद्यार्थ्यांवर दबाव टाकून त्यांना बदलायला लावणे, ऑप्शन बी विद्यार्थ्याच्या बदलाचे समर्थन आणि मार्गदर्शन करणे, ऑप्शन सी फक्त बदल दाखवून त्यांना निवड देणे, ऑप्शन डी त्याच्या कलाच्या बदलाचा विरोध करणे, ऑप्शन ई त्यांना बदल न करण्याची सूचना देणे. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याच्या बदलाचे समर्थन आणि मार्गदर्शन करणे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याचा कल चा मूल्यांकन कसा करावा? ऑप्शन ए शिक्षकाच्या निरीक्षणावर, ऑप्शन बी विद्यार्थ्याच्या परीक्षा निकालावर, ऑप्शन सी विद्यार्थी किती शिस्तीचे आहेत यावर, ऑप्शन डी विद्यार्थ्याच्या घरातील परिस्थितीवर, ऑप्शन ई विद्यार्थ्याच्या वयावर. आणि बरोबर उत्तर आहे शिक्षकाच्या निरीक्षणावर. पुढील प्रश्न आहे, कल आणि योग्यता यामध्ये मुख्य फरक काय आहे? ऑप्शन ए दोन्ही समान आहेत, ऑप्शन बी योग्यता जन्मजात असते, कल शिकवावा लागतो, ऑप्शन सी कल म्हणजे आवड, योग्यता म्हणजे क्षमता, ऑप्शन डी कल बदलत नाही, योग्यता बदलते, ऑप्शन ई दोन्ही शिक्षणावर आधारित नाहीत. आणि बरोबर उत्तर आहे कल म्हणजे आवड, योग्यता म्हणजे क्षमता. पुढील प्रश्न आहे, कल ओळखण्यासाठी योग्य वयोमान कोणते आहे? ऑप्शन ए 2 ते 3 वर्ष, ऑप्शन बी 4 ते 5 वर्ष, ऑप्शन सी 6 ते 12 वर्ष, ऑप्शन डी 13 ते 19 वर्ष, ऑप्शन ई 20 वर्षानंतर. बरोबर उत्तर आहे 13 ते 19 वर्ष, जी पौगंड अवस्था असते.
पुढील प्रश्न आहे, कलावर आधारित शिक्षणाचा प्रमुख लाभ कोणता आहे? ऑप्शन ए, शिक्षकांचा वेळ वाचतो. ऑप्शन बी, विद्यार्थ्याची संख्या वाढते. ऑप्शन सी, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. ऑप्शन डी, शाळेचा खर्च कमी होतो. ऑप्शन ई, अभ्यास कमी करावा लागतो. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. पुढील प्रश्न आहे, कलाच्या विकासासाठी शाळेत कोणत्या प्रकारच्या उपक्रमाचे आयोजन करावे? ऑप्शन ए, कठोर परीक्षा. ऑप्शन बी, एकसंध शिक्षण. ऑप्शन सी, विविध सहशालेय उपक्रम. ऑप्शन डी, अतिरिक्त गृहपाठ. ऑप्शन ई, शिस्तीचे वर्ग. आणि बरोबर उत्तर आहे विविध सहशालेय उपक्रम. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती बाब कल ओळखण्यासाठी उपयोगी ठरत नाही? ऑप्शन ए, निरीक्षण. ऑप्शन बी, प्रश्नावली. ऑप्शन सी, प्रकल्प कार्य. ऑप्शन डी, शिस्तभंग. ऑप्शन ई, चाचणी. आणि बरोबर उत्तर आहे शिस्तभंग. पुढील प्रश्न, शिक्षकांनी विद्यार्थ्याचा कल ओळखून काय करावे? ऑप्शन ए, सर्वांना समान प्रकारे शिकवावे. ऑप्शन बी, विद्यार्थ्याला ते विसरायला लावावे. ऑप्शन सी, त्याच्या कलानुसार संधी उपलब्ध करून द्याव्यात. ऑप्शन डी, पालकाकडून शिक्षा द्यावी. ऑप्शन ई, कलावर लक्ष न देता अभ्यासावर भर द्यावा. आणि बरोबर उत्तर आहे त्याच्या कलानुसार संधी उपलब्ध करून द्याव्यात. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याला गायनात रस असेल तर त्याचा कल कशाशी संबंधित आहे? ऑप्शन ए, दृश्यकला. ऑप्शन बी, शारीरिक कल. ऑप्शन सी, साहित्यिक कल. ऑप्शन डी, सांगीतिक कल. ऑप्शन ई, सामाजिक कल. आणि बरोबर उत्तर आहे सांगीतिक कल. पुढील प्रश्न आहे, कल विकसनात खालीलपैकी कोणता घटक अडथळा ठरू शकतो? ऑप्शन ए, योग्य मार्गदर्शन. ऑप्शन बी, प्रोत्साहन. ऑप्शन सी, संधीचा अभाव. ऑप्शन डी, शिक्षकांचे सहकार्य. ऑप्शन ई, उपयुक्त साधने. आणि बरोबर उत्तर आहे संधीचा अभाव. पुढील प्रश्न आहे, एखादा विद्यार्थी सतत वाचन करत असेल तर त्याचा कल कोणत्या क्षेत्राशी संबंधित असू शकतो? ऑप्शन ए, सामाजिक. ऑप्शन बी, शारीरिक. ऑप्शन सी, साहित्यिक. ऑप्शन डी, वैज्ञानिक. ऑप्शन ई, तांत्रिक. आणि बरोबर उत्तर आहे साहित्यिक.
पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कल विषयक चाचणीचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन ए, बुद्धिमत्ता मोजण्यासाठी. ऑप्शन बी, शारीरिक क्षमता तपासण्यासाठी. ऑप्शन सी, विद्यार्थी कोणत्या क्षेत्रात अधिक सक्षम आहे हे ठरवण्यासाठी. ऑप्शन डी, विद्यार्थ्याची शाळा ठरवण्यासाठी. ऑप्शन ई, विद्यार्थ्याच्या वर्तनाचे विश्लेषण करण्यासाठी. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थी कोणत्या क्षेत्रात अधिक सक्षम आहे हे ठरवण्यासाठी. पुढील प्रश्न आहे, सॉरी, इथे आपले 50 प्लस 50+ MCQ जे कल किंवा आवड या घटकाशी संबंधित होते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला देखील विसरू नका. असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.